नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत कोल्हापूरच्या पंचगंगेच्या मेन रोडवरील पुरातन आणि छोटेखानी गजलक्ष्मी मंदिराला. हे मंदिर अगदी छोटं असलं तरी त्याचं ऐतिहासिक महत्त्व खूप मोठं आहे. पंचगंगेकडे जाताना चर्चसमोरील बाजूला एका छोट्या जागेत वसलेलं हे गजलक्ष्मीचं मंदिर आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला एक दगडी उंबरा दिसतो, जे मंदिराचे वास्तुशिल्प अगदी साधं पण आकर्षक असं दाखवतो. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच आपल्याला गजलक्ष्मी देवीची अप्रतिम मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती लहान असली तरी तिचं सौंदर्य आणि सुबकता अपार आहे. देवीच्या मूर्तीवरती गज कोरलेले दिसतात, ज्यात गजलक्ष्मीला अभिषेक घालत असल्याचं दृश्य अतिशय सुंदर रीतीने कोरलेलं आहे. या लहानशा मंदिरात असलेल्या गजलक्ष्मीच्या मूर्तीमध्ये पुरातन काळातील शिल्पकलेची अनोखी छटा आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचं महत्त्व त्याच्या साधेपणात आहे, परंतु त्याचं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक स्थान फार महत्त्वाचं आहे. या मंदिराची आणि देवीची महत्त्वपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
करवीरच्या नवदुर्गापैकी आठवी durga म्हणजे गजेंद्र लक्ष्मी. कोल्हापुरातून बाहेर पडण्याचा शिवाजी पुलाकडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती ब्रह्मपुरीच्या चर्चच्या समोर या गजेंद्र लक्ष्मीचं सुंदर मंदिर आहे. फक्त गर्भागार अशा स्वरूपाच्या या मंदिरामध्ये, पाषाणी मंदिरामध्ये अभिषेक लक्ष्मी स्वरूपामध्ये गजेंद्र लक्ष्मी विराजमान आहे. गजेंद्र लक्ष्मी म्हणजे सागर मंथनातून प्रगट झाल्यानंतर भगवती लक्ष्मीवरती अष्ट अष्ट दिग्गज, दिग्गज म्हणजे अशी एक संकल्पना आहे की आठ दिशांच्या हत्तींनी आठ दिशांना तोलून धरलेलं आहे, म्हणून त्यांना दिग्गज असं म्हणतात. या दिग्गजांनी लक्ष्मीवरती अभिषेक केला आणि त्याच स्वरूपाचं चित्रण गजेंद्र लक्ष्मी या स्वरूपामध्ये पाहायला मिळतं. हत्तींनी अभिषेक केलेली ही गजेंद्र लक्ष्मी म्हणजे वैभवाची, संपन्नतेची देवता आणि म्हणून करवीर क्षेत्राची प्राचीन वसाहत असणाऱ्या ब्रह्मपुरी परिसरातल्या गजेंद्र लक्ष्मीला पौराणिक महात्म्याबरोबरच ऐतिहासिक सुद्धा महत्व आहे, कारण या क्षेत्राची प्राचीन वसाहत याच भागात होती. अशी ही गजेंद्र लक्ष्मी म्हणजे करवीरच्या संपन्नतेची देवता आणि या क्षेत्राची एक वैभवशाली अशी परंपरा.
ही होती गजलक्ष्मी मंदिराची माहिती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.